नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण चिकन वडे म्हणजेच कोंबडी वडे कसे बनवायचे ते बघणार आहे. चिकन आणि वडे आपण दोन्हीही रेसिपी आज आपण बघणार आहे आणि सर्व पूर्ण टिप आणि ट्रिक्स सहित मी तुम्हाला ही रेसिपी दाखवणार आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सर्व त्यातल्या टिप आणि ट्रिक्स काय आहेत त्या समजतील. पहिले आपल्या घरी कोणाकडे पाहुणे वगैरे येणार असेल तर चिकन रेसिपी ही आवर्जून केली जायची, चिकन वडे. आणि तिखटाचा सण वगैरे आला तरी पण ही वडे रेसिपी नक्कीच करायची सर्वांच्या घरी, अजूनही करतात तिखटाचा सण आला की कोंबडी वडे, चिकन वडे ही रेसिपी. चला तर मग चिकन वड्याची रेसिपी बघूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा, त्याच्याबद्दल बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे म्हणजे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. वडे करायला मी हे अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली, पाव वाटी चण्याची डाळ घेतली, एक छोटा चमचा मेथी घेतली, एक चमचा धणे घेतलेत आणि एक छोटा चमचा बडीशेप घेतले आणि काळी मिरी आहेत 10-12. हे सर्व जिन्नस धुवून आपल्याला 4 ते 5 तास पाण्यात भिजत घालायचे आहेत. 4 ते 5 रात्रभर घातलात तरी चालतं. धुवून स्वच्छ पाण्यात भिजत घालायचं आहे. हे रात्रभर भिजत घातलेलं मी सर्व डाळी वगैरे. आता हे स्वच्छ धुवून घेतले मी आणि आता ह्याची मिक्सरला बारीक पेस्ट करून घेणार आहे. थोडं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. वाटताना ह्याच्यात 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या टाकून बारीक पेस्ट करून घ्यायचे. या सर्व डाळी वगैरे आपल्या वाटून झाल्या आहेत. आता आपण पीठ भिजवूया. हा एक कांदा घेतला आहे मी, बारीक किसून घेतला आहे किसणीवर, नाही तर मिक्सरला वाटून घेतलात तरी चालेल, त्याने पीठ लवकर येतं म्हणून कांदा टाकायचा आहे. आणि हे ज्वारी बाजरीचं पीठ होतं माझ्याकडे, ते टाकते 1 वाटी. नाचणी पण आहे त्याच्यामध्ये. आणि हे तांदळाचं पीठ आहे ते टाकते 1 वाटी. मीठ टाकते 1 चमचा चवीनुसार. हे सर्व आपण आधी मिक्स करून घ्यायचं आहे. खाली वाटण आपण केलं आहे त्यात पाणी आहे, ते सर्व आधी मिक्स करायचं आहे. नंतर कोमट पाणी थोडं थोडं घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ तुम्हाला किती भिजवायचं आहे ते कमी जास्त तुम्ही करू शकता. तांदळाचं पीठ अजून पाहिजे असेल, वडे जास्त बनवायचे असेल तर अजून पीठ घालू शकता याच्यामध्ये. आता जे वाटण केलं आहे त्यातलं पाणी सर्व ह्याच्यामध्ये हे झालं आहे ऑब्झर्व. आता थोडं थोडं कोमट पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे.
ते थोडं थोडं कोमट पाणी घालून मी पीठ भिजवते. पाणी थोडं चांगलंच गरम करायचं आहे. पीठ यायला 3 ते 4 तास लागतात, म्हणून सकाळात लवकर पीठ भिजवून घ्यायचं आहे. असं थंड झालं की हाताने मळून घ्यायचं आहे छान गोळा. कांदा आणि लसूण टाकले त्याच्यामुळे पीठ लवकर येतं. पीठ आपलं चांगलं मळून झालं आहे. त्याच्या आपण करटी जाळून त्याचा एक तुकडा टाकून त्याच्यावर तेल टाकणार आहे. करटी आपण जाळून घेणार आहे चांगली, त्याचे 2 चांगले जाळून तुकडे घेणार आहे. कोळसा असेल तर तुमच्याकडे कोळसा पण त्याच्यात घालू शकता तुम्ही जाळून. असे 1 ते 2 जळलेले निखारे टाकायचे करटी आपल्याला. तेल टाकायचं त्याच्यावर आणि लगेच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे त्याचा जो स्मोक आहे तो सगळा आतमध्ये राहतो. हे 1 किलो चिकन घेतलं आहे मी, 1 किलोपेक्षा थोडं कमी आहे. थोडं मी नरम सॉफ्ट पीस फ्राय करायला काढले, त्यामुळे हे थोडे हड्डीचेच पीस आहेत. त्यात मी हे मॅरिनेशन करते. 1 चमचा मीठ टाकते, 1 छोटा चमचा हळद टाकायची आहे. हे छोटा चमचा आहे ते 2 चमचे टाकते मी. लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे. ही धने पावडर आहे ती टाकते 1 चमचा. ही आलं लसूणची पेस्ट आहे दरदरीत वाटली आहे ती टाकते. ही काळी मिरी पूड आहे ती छोटा अर्धा चमचा घेतली आहे. काळी मिरी पूड ऑप्शनल आहे, नसेल तुमच्याकडे नाही टाकलात तरी चालेल. हा ताजा पुदिना आहे तो तोडून थोडा टाकते, हातानेच तोडायचा आहे. हे दही आहे ते टाकते 2 चमचे दही, नाहीतर लिंबू पण अर्धा चमचा टाकू शकता तुम्ही, म्हणजे चिकनचा जो उग्रसपणा असतो तो त्याने कमी होतो. हे सर्व याला लावून घ्यायचं आहे आणि अर्धा तास मॅरिनेट करून ठेवायचं आहे. छान मॅरिनेशन लावून घेतले मी सर्व मसाले त्याला. आता हे झाकून ठेवूया आपण अर्धा तास मॅरिनेट करून. चिकनचं वाटण करण्यासाठी ग्रेव्हीसाठी हे 2 कांदे घेतले, असे लांबट कापून घ्यायचे आहेत कांदे, ते भाजणार आहे मी.
त्याच्यामध्ये हे 1 इंच आलं टाकते बारीक कापून, भाजतानाच टाकायचं आहे. ह्या लसणीच्या पाकळ्या आहेत 5-6, त्या टाकते. ही पुदिन्याची पानं घेतली आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे थोडी कापून. हे सगळं बारीक गॅसवर आपल्याला भाजायचं आहे चांगलं. आणि हे सुकं खोबरं भाजून घेतलं आहे मी आधीच, 1 वाटी आहे, ते मंद गॅसवर भाजून ठेवलेलं आहे. आता गॅसवर ठेवलं आहे मी कढई. आता हे भाजून घेणार आहे छान कांदा गुलाबी रंगावर. थोडंसं मीठ टाकायचं आहे म्हणजे कांदा आपला लगेच भाजतो. तर ह्याच्यात 1 वाटी खोबरं घालून त्यांना मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचं वाटण करून घ्यायचं आहे. ते भांड्यात काढलं आहे मी, थोडं थंड करायचं आहे आणि आपल्याला वाटून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून वाटायचं आहे गरजेनुसार. वाटण आपलं छान वाटून झालं आहे, बारीक पेस्ट. आता फोडणीसाठी मी हे अख्खे मसाले घेतले, 5-6 काळे मिरी घेतले, हे 4-5 लवंग घेतले, दालचिनीचा एक तुकडा घेतला आहे तोडून, हे तेजपत्ता एक घेतला आहे, तेजपत्ता नसेल कढीपत्ता घेतला तरी चालेल. आणि खूप सारी लसूण घ्यायचे, लसणीचा छान सुगंध येतो आपल्या चिकनच्या फोडणीला, म्हणून लसूण घ्यायचे. चिकन पण आपलं चांगलं मॅरिनेट झालं आहे अर्धा तास. आता मी डायरेक्ट कुकरमध्येच घालणार आहे. 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचं आहे. कुकरमध्ये एका शिटीत पण लगेच चिकन शिजतं. मला कुकरमध्ये नसेल लावायचं तर बाहेर कढईत पण तुम्ही डायरेक्ट करू शकता. तर ह्या अख्खा मसाला टाकते मी याच्यात, दालचिनी, काळी मिरी आणि लवंग टाकले. आता ही लसूण टाकते, लसूण चांगली लाल व्हायला द्यायचे, तोपर्यंत आपले अख्खे मसाले पण चांगले भाजतील. तेजपत्ता टाकते एक. लसूण छान लाल करून घ्यायचे, लाल झाली आपली लसूण, त्यात आता हे चिकन टाकायचे आहे. सर्व चिकन टाकले मी, आता छान हे मिक्स करून घेणार आहे. त्याला सर्व लसूण आणि आपली अख्खे मसाले तेलावर चांगलं भाजून घ्यायचे थोडा वेळ, 1 मिनटं, 1 ते 2 मिनटं. 2 मिनटं आपण छान तेलावर परतून घेतलं आहे चिकन. आता त्याच्यात हा वाटी भरून वाटलेलं आपलं वाटण आहे ते टाकते. वाटण जास्त टाकायचं आहे कारण आपल्याला वड्याबरोबर चिकन खायचं आहे, मग थोडी ग्रेव्ही बनवायची आहे पातळ, एकदम पातळ पण नाही, आपली जरा थोडी घट्टच ग्रेव्ही बनायला पाहिजे. हे वाटलेलं वाटण पण चांगलं तेलावर परतून घ्यायचं आहे.
मसाले पण छान आपण परतून घेतलेत तेलावर. आता हे मॅरिनेशनचं भांडं आणि वाटणाचं भांडं धुवून मी त्यात पाणी टाकते ग्रेव्हीसाठी. असं पाणी ओतलं आहे मी अंदाजे, अशी घट्ट आपली ग्रेव्ही होणार आहे. आणि त्याच्यात मीठ घालूया. आधी मॅरिनेशनला आपण 1 चमचा लावलेलं आहे मीठ आणि वाटणात पण थोडं घातलेलं आहे, म्हणून मी थोडंच अर्धा ते पाव चमचा मीठ टाकते. आता ह्याला एक उकाळी आली की आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि मग एक शिट्टी करायची आहे. 1 किंवा 2 पण केलात तरी चालेल, लगेच उकडायचं असेल तर 2 शिट्ट्या करा. एक उकाळी आली आपल्या चिकनला, आता त्याला झाकण लावून मी एक शिट्टी करून घेते. चिकन बनेपर्यंत पीठ पण आपलं छान हे झालं आहे, आलं आहे. आता हे करटी आहे ती वरच्यावर काढून टाकायची आहे, म्हणजे त्याचं काळा आतमध्ये जाणार नाही. छोटे छोटे तुकडे दिसत आहेत ते पण काढून टाकायचे आहेत. मुंबईच्या ठिकाणी कोळशे मिळत नाहीत म्हणून अशी करटी हे करून टाकायचे. गावी कसं चुलीमधले कोळशे असतात, निखारे असतात, ते टाकून पण आपण ठेवू शकतो आणि त्याच्यावर तेल टाकायचं आहे. आता हे सर्व तेल ह्या पिठाला लावून घ्यायचं आहे, म्हणजे जो तेलात आपल्या सुगंध आला आहे करटीचा तो सर्व आपल्या पिठाला लागेल. सर्व पिठामध्ये ते तेल मिक्स करून घेतले. आता छोटे छोटे गोळे करून घेते वडे बनवायला. असं वाटीत थोडं पाणी घ्यायचं आहे, हात थोडा ओला करायचा आहे, नंतर ओल्या हाताने असा एक एक छोटा छोटा गोळा उचलायचा आहे, म्हणजे हाताला आपल्या पीठ चिटकत नाही. पाण्याबद्दल तुम्ही तेल पण लावू शकता हाताला, तुम्हाला जे सुटेबल असेल ते लावा, पाणी किंवा तेल. असा गोल गोळा करून घ्यायचा आहे. ही प्लॅस्टिकची पिशवी घेतली आहे मी, दुधाची पिशवी असेल तुमच्याकडे दुधाची पिशवी घेतलात तरी चालेल. त्याचा आतला भाग घ्यायचा आहे स्वच्छ धुवून, नाही तर बाहेरचा, आणि त्याच्यावर करायचे. हे खाली पाणी लावले थोडं मी आणि त्याच्यावर असा हा गोळा ठेवून थापते. वडे जास्त पातळ पण नाही करायचे आणि जास्त जाड पण नाही करायचे, मीडियम साईज ठेवायचे. पातळ केले तर कडक होतात जास्त आणि जाड ठेवले तर आतमध्ये कच्चट राहतात आणि जास्त जाड होतात मध्ये आतून पीठ पीठ लागतं. असं हलक्या हाताने थापून घ्यायचं आहे. नंतर एका बोटाने असं त्याला इक्वल करायचे, म्हणजे आपले जे बोटाचे वळ उठले ते दिसत नाहीत. तर तेल पण तापायला ठेवलं आहे. तेल तापलं काय आपण चेक करूया. हा छोटासा गोळा टाकून गोळा लगेच वर आला म्हणजे आपलं तेल छान तापलं आहे. आता त्याच्यात आपण वडा पण सोडूया. हा असा वडा हाताने उचलायचा आहे, प्लॅस्टिक वर उचलून, आणि अलगद असा साईडने सोडायचा आहे तेलात. थोडा वेळ बिलकुल त्यात चमचा घालायचा नाही आहे, तो वर आपणच येतो वडा. हे आधी पीठ घातलेलं आपलं ते वर आलं आहे वड्याबरोबर, ते काढून टाकूया.
वडा छान फुलतोय. वडा फुलण्यासाठी असं आपण तेल पण हळूहळू हाताने उडवलं चमच्याने तरी वडा फुलतो चांगला. जर फुलत नसेल तर असं थोडं थोडं तेल उडवायचं. तेल चांगलं तापलेलं असेल तर पटकन वडा असा वर येतो फुलून. हा थोडा कमी फुलला आहे, आता आपण दुसरा बघूया, ह्याला काढूया. परत दुसरा थापताना परत पाणी लावायचं आहे, पाण्याचा हात थोडा ओला हात करून परत पिठाचा गोळा घ्यायचा आहे छोटा, त्याला गोल बनवायचा आहे हाताच्या साहाय्याने. गोल केल्यावर हे पाण्याच्या प्लॅस्टिक बॅगवर टाकायचं आहे. असा गोळा घेऊन पाणी खाली लावून असा एकदा थोडा थापायचा आहे, परत असा उलटा करून पण त्याला थापू शकता. सर्व साईडनी व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. नंतर हे आपली जी बोटं उठतात त्याची एका बोटाने अशी सरळ करायची, म्हणजे ती बोटं उठलेली दिसत नाही. आणि हे असं काढून घ्यायचं आहे. एवढा पातळ आपला वडा पाहिजे. आता तो असा अलगद तेलात सोडायचा आहे. फुगत नाही आहे असं वाटलं आपल्याला तर असं थोडं थोडं झाऱ्याने प्रेस केलं तरी वडा फुगतो. तेल चांगलं तापलेलं असेल तर पटकन वर येतोच वडा, आणि पीठ तुमचं चांगलं भिजलं असेल, आलं असेल तर. काढूया. असे टमटमीत आपले वडे फुलले. झालाय हा दोन्ही साईडनी, काढूया याला. असा हळूहळू वर येतो फुलून वडा, जर आपलं तेल छान तापलं असेल तर. नाही झाला तर असं थोडं थोडं प्रेस करायचं आपल्याला झाऱ्याने, हळू हाताने करायचं आहे, जास्त दोर नाही द्यायचं आहे, जोर नाही द्यायचं आहे. कॉर्नरने शेकायला पाहिजे म्हणून थोडा प्रेस करते जरा. झाला आहे आपला, काढून घेऊया आता ह्याला. चिकन पण आपलं छान शिजलं आहे आणि ग्रेव्ही पण त्याची छान वड्याबरोबर खाण्यासाठी झाली आपली. आता सर्व करायला घेऊया आपण. अशी आपली वडे आणि चिकनची थाली रेडी आहे. कोंबडी वडे.
कांदा, टोमॅटो आणि गाजर आणि लिंबू बरोबर सर्व केलं आहे मी. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि करून पण बघा ह्या पद्धतीने chikenrecipe.